नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर संभाजी महाराज यांच्याबद्दल माहिती आणि संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी कशाप्रकारे आपल्या शत्रूंना मात करत त्यांनी आपले स्वराज्य निर्माण केले हे आपण बघणार आहोत. तर chhaava या संभाजी महाराजांवरील चित्रपटाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे, आपण बघतच आहे. पण या चित्रपटातून खरंच संभाजी महाराजांचं संपूर्ण चरित्र डोळ्यासमोर उभं राहतं का, हे सगळ्या प्रेक्षकांना त्याचं हे वाटायला पाहिजेत की ना आपल्यासमोर संभाजी महाराज खरंच आपले ठरू शकतात का आपल्या स्वराज्याचे. तर आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे छावामधील प्रमुख व्यक्तिरेखा आणि विषय नक्कीच रोचक आहे. 17व्या शतकात 1681 ते 1689 या अवघ्या 9 वर्षाच्या कालावधीत छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलेले असामान्य कर्तृत्व शिवाजी सावंताच्या यांच्या नावाच्या कादंबरीचा विषय होता. हा चित्रपट त्याच साहित्यकृतीवरील बेतलेला आहे, हेही आपण बघू शकतो मित्रांनो. कशा प्रकारे आपल्या संभाजी महाराज यांनी आपल्या 1600 ते 1681 ते 1689 या अवघ्या 9 वर्षाच्या कालावधीत संभाजी महाराजांनी जे कर्तृत्व करून दाखवलं हे आत्तापर्यंत म्हणजे या जगात कोणी करणारही नाही. आणि आपल्या स्वराज्यासाठी त्यांनी इतकं मोठं बलिदान दिलं, हेच आपल्या स्वराज्यासाठी खरंच मौल्यवान वाटायला पाहिजेत की आपले संभाजी महाराज यांच्यावर इथलं क्रूरपणे अत्याचार करण्याच्या पूर्वी परंतु त्यांनी धर्मपात केला नाही आणि आपल्या स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. तर आपल्या मावळ्यांनीही, शिवरायांच्या मावळ्यांनीही आपल्या हिंदुत्वासाठी आपण लढावं हीच आशा बाळगतो. आणि म्हणजेच की आपले सर्व 18 पगड जाती हे सगळे आपले शिवरायांचे मावळे होते. तर सर्वांनी आपल्या शिवरायांच्या पायावर पाय ठेवून आपल्या हिंदुत्वासाठी कार्य केले पाहिजेत. आणि जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंटमध्ये आपलं मत या व्हिडिओबद्दलही टाका आणि आपल्या chhaava चित्रपटात आपल्याला काय वाटलं तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.